शीख समुदाय या देशातील शूर समुदाय मानला जातो. गुरु गोविंद सिंग महाराज यांच्या सुपुत्रांनी देशासाठी आणि धर्मासाठी बलिदान दिलं. त्यांच्या बलिदानाचा दिवस शहीद दिन आणि बालदिन म्हणून साजरा करण्याचा पंतप्रधान narendramodi यांचा निर्णय कौतुकास्पद आहे, असं प्रतिपादन हडपसरचे आमदार चेतन तुपे यांनी केलंय. गुरुद्वारा गुरु तेग बहादर साहेबजी हडपसर आयोजित श्री गुरु गोविंद सिंग महाराजजी यांचे सुपुत्र शहीद दिन समर्पित अभिवादन कार्यक्रम गाडीतळ हडपसर येथे आयोजित करण्यात आला होता. बच्चूसिंग टाक यांनी कार्यक्रमाचे आयोजन केले होते. माजी नगरसेवक विजय देशमुख, मारुती आबा तुपे, Shivsena युवा नेते सतीश जगताप, पल्लवी सुरसे, प्रशांत सुरसे, नितीन आरू, अभिजित बोराटे, महेश ससाणे, विद्या संतोष होडे, आप्पा मांदळे, राहुल काळे, गोरख आल्हाट, डॉक्टर भोलानाथ सिंग, दत्ताभाऊ खवळे, युनिट पाचचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुदर्शन गायकवाड, हसमुख सिंग जुनी, पंजाब सिंग टाक, आझाद सिंग टाक, हडपसर पोलीस स्टेशन वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष पांढरे, विजय मोरे, नितीन अरुण, दीपक सिंग, गुरमीत सिंग, पंजाब सिंह कल्याणी, ज्ञानी छतरसिंग राठोड, संतोष सिंग भट्टी, राहुल काळे, राजू मिरेकर, राहुल खलसे, शुभम झगडे, गोरख पवार, संदीप सरोदे, आयोजक गुरुद्वारा गुरु तेग बहादर साहेबजी यांचे सर्व कमिटी मेंबर उपस्थित होते. डॉक्टर बच्चूसिंग टाक, अजमेर सिंग टाक, पप्पू सिंग टाक, बबलू सिंग टाक, राजेंद्र सिंग टाक, जगजीत सिंग टाक, डब्ल्यू सिंग टाक, निर्मल सिंग टाक, हसमुख सिंग जुनी, जंगासिंह कल्याणी, युवराज सिंग टाक, आझाद सिंग टाक, वीरेंद्र सिंह टाक, भगतसिंग टाक, सुखविंदर सिंग टाक, शीख शिकलीकर इत्यादी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे आयोजक बच्चू सिंग टाक यांनी प्रास्ताविक भाषणात गुरु गोविंद सिंग आणि त्यांच्या पुत्रांच्या बलिदानाचा गौरव केला. उपस्थित मान्यवरांनी दिवा लावून शहीदांप्रती श्रद्धांजली व्यक्त केली आहे.
साक्षीनं बच्चू सिंगजी आणि त्यांचे सर्व सहकारी हडपसरमध्ये हा दिन साजरा करत आहे. खरं तर सच को छुपाया जा सकता है, लेकिन सत्य को कभी मिटाया नहीं जा सकता. सत्य कभी ना कभी रोशनी के जैसा, सूरज के जैसा बाहर निकल के आता है. और आज छह सौ सात सौ साल हो गए हम भारत के लोगों से ये जो वीर पुत्र हैं, इनकी सच्चाई, इनकी कहानी, इनकी सत्य गाथा और इनकी शौर्य की कहानी हमसे छिपाई गई थी. न कभी पढ़ाई गई, न कभी सुनाई गई. लेकिन सत्य परेशान होता है, लेकिन हारता कभी नहीं है. और इसी न्याय से आज सत्य हम सबके सामने आ चुका है.
गुरु गोविंद सिंगजींचे चार वीरपुत्र जे त्या लढाईमध्ये वीरगतीला प्राप्त झाले, त्याच्यामध्ये त्यांचा सगळ्यांची वय बघितलं तर सगळ्यात छोटा मुलगा सात वर्षाचा होता, एक नऊ वर्षाचा होता, एक सोळा वर्षाचा होता, एक अठरा वर्षाचा होता. संत नामदेवांची सुद्धा त्याच्यामध्ये काही पदे आहेत आणि त्याच्यामुळं Maharashtra चं आणि पंजाबचं नातं हे शक्ती आणि भक्तीचं आहे. शक्तीच्या बाबतीत सुद्धा त्या ठिकाणी गुरु गोविंद सिंगांनी आपल्या चार पुत्रांना पुढं केलं आणि दहा लाख सैन्याशी आठ आठ करून शीख बांधव त्या ठिकाणी लढले. चौचाळीसच लोक होते, आमचे चाळीसच सरदार बांधव होते, पण दहा लाख फौजेशी आठ जणांची टोळी करून बाहेर जात होते आणि आठ दहा लाख फौजेशी आठ लोक लढत होती. आणि त्याच्यामुळेच म्हणते की सव्वा लाख से एक लढाऊ, कारण दहा लाखाच्या बरोबर आठ जण लढत होते, त्यावेळी एक माणूस सव्वा लाख फौजेला अंगावर घेत होता. जगाच्या इतिहासामध्ये असं उदाहरण तुम्हाला दिसणार नाही, अशी लढाई पाहायला मिळणार नाही की आठच लोक दहा लाख मुघल फौजेशी त्या ठिकाणी लढत होते.